आज भाजपचे नेते विनोद तावडे आणि भाजपचे वसई जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील यांना वसई तालुक्यामध्ये अ, अवैधरित्या पैसे वाटप करत असताना रंगेहात पकडलेला आहे निवडणूक आयोगाच्या पथकाने आणि पोलिसांनी. याचा आम्ही तीव्र निषेध करतो. वसई तालुक्यातले भाजपचे जे बदनाम उमेदवार आहेत, ज्यांना जनतेने धुडकावलेलं आहे, अशा लोकांना मतं मिळवून देण्यासाठी हे बेकायदेशीरपणे अशा प्रकारे जे पैसे वाटले जात आहेत ते उघडकीस आल्यानंतर आम्ही अशी मागणी करतो की एक म्हणजे विनोद तावडे आणि महेंद्र पाटील जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना या जिल्ह्यातून हद्दपार आणि तडीपार करण्यात यावं जोवर निवडणूक संपत नाही तोवर. नंबर दोन, अशा प्रकारे संपूर्ण राज्यभरामध्ये भाजप पैसे वाटत आहे याचा आम्ही आरोप सातत्याने करत होतो. कालच आमच्या एका सहकाऱ्याने आरोप केलेला आहे की महायुतीचे एक दुसरे उमेदवार आहेत अ, पालघर अ, विधानसभा मतदारसंघातले, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचा पैसे वाटप केल्याचा आरोप झालेला आहे. आणि जिथे जिथे भाजपचे उमेदवार आणि महायुतीचे उमेदवार पैसे वाटप करतायत तर या पक्षाची मान्यता तातडीने रद्द करण्यात यावी आणि खास करून आमच्या पक्षाचे जे अ, जिल्हा स-, स-, सदस्य आहेत कॉम्रेड शेरू वाघ यांना कोणताही गुन्हा नसताना मा-, मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्यावरील सर्व गुन्हे, अ, समजून घेऊन तडीपारीचे जे आदेश पोलिसांनी बेकायदेशीर दिलेले ते रद्द केले असताना सुद्धा कोणत्याही कारणाशिवाय पोलिसांनी शेरू वाघ याला तडीपार करून आमच्या पक्षाला कमजोर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, महाविकास आघाडीला कमजोर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचा निषेध करतो आणि तातडीने त्याला सुद्धा पुन्हा जिल्ह्यात येऊ द्यावं अशी आम्ही मागणी करतो. आणि पुन्हा एकदा भ्रष्ट भ्रष्टाचारी जुमला पार्टी म्हणजे भाजपच्या ह्या प्रकाराचा आम्ही निंदा करतो आणि निवडणूक आयोगाकडे मागणी करतो यावर ता-, कठोर कारवाई करावी आणि ज्या उमेदवारांसाठी त्यांनी हे पैसे वाटप केलेले आहे त्या उमेदवारांना निवडणुकीमध्ये उभे राहण्यापासून मज्जाव करण्यात यावा.